आजच्या जात्यावरच्या ओवीमधून फार मौलिक शिकवण ही स्त्री आपल्याला देताना दिसते. पूर्वीच्या काळी पती पत्नीला उघडपणे एकमेकांशी बोलणं, संवाद साधणं हे कधीच शक्य नव्हतं. परंतु तरीसुद्धा तिच्या मनामध्ये पती आणि पत्नीच्या या पवित्र नात्याविषयी काय विचार आहेत ते आपण पाहू. अस्तुरी पुरुष दोघी मेहुणा मेहुणी, लक्ष्मीबाई बोल तिथं जाईन पाहुणी. अस्तुरी पुरुषाचं अंथरूण दवण्याचं, लांब लांब बाल पलंगाखाली आलं. हौशा भरतारांनी हातानी गोळा केलं. ज्या घरात पती पत्नीच्या संबंधात गोडवा असेल अशा घरी लक्ष्मीचा निवास असतो. ज्या घरात पती पत्नीच्या चेहऱ्यावर सतत प्रसन्न भाव असतो तिथं लक्ष्मी नांदते असं ती मोठ्या सूचकतेने सांगते. अत्यंत सूचकतेने नाजूकपणे तयार केलेली ही ओवी ग्रामीण वातावरणातही प्रगल्भ वाङ्मयाची बीजे जतन करताना दिसते आहे. पती पत्नीमधील प्रेम, प्रणय, प्रघाताचे वर्णन फार नाजूकपणे व्यक्त केलेले आहे. अशा प्रकारे या जात्यावरच्या ओवीमधून तिने प्रदर्शन तर नव्हे परंतु आतून जीवभावाची एकात्मता कशी असते असं वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून केलेले दिसते आहे. आजच्या इतकं पती पत्नीच्या नात्यात फार पूर्वी काळी प्रदर्शन नव्हतं, परंतु एकमेकांविषयी आदर, नम्रता आणि संस्कार याच्या जीवावर भरल्या गोकुळासारख्या घरात हे पती पत्नी नांदले आणि पुढच्या पिढ्या देखील संस्कारक्षम घडल्या हे या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होते.